आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गुलाबाच्या फ्लेवरचा मोदक. हा मोदक दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढा खायलाही खूप चविष्ट आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यात बनवून तयार होतो आणि पटकन बनवून तयार होतो. हा मोदक मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वप्रथम पॅनमध्ये मी दीड चमचा साजूक तूप घेतला आहे. त्याच्यावर आपल्याला डेसिकेटेड coconut परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम डेसिकेटेड coconut घेतलं आहे. हे मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल होतं. थोडं परतून घेणार आहोत आपण आणि खूप वेळ नाही परतायचे, नाहीतर हे खालून जळतं. थोडंसंच परतायचं आहे आपल्याला याला. त्यानंतर बाइंडिंगसाठी मी इथे एक वाटी एवढी मिल्क पावडर घातली आहे. थोडंसं परतून घेऊया त्यालाही. आणि आता आपण त्यात घालणार आहोत एक वाटी एवढं दूध घातलं आहे मी. दूध हे रूम टेम्परेचरवरचं आहे. आता आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. जास्त वेळ आपण याला पॅनमध्ये ठेवणार नाही आहे, नाहीतर हे जळेल. आता हे मी एका बोलमध्ये काढून घेतलं आहे मिश्रण. याच्यामध्ये मी अर्धी वाटी एवढं रोज सिरप घालणार आहे. जसं लागेल आपण तसं घालणार आहोत. आत्तापुरती मी इथे अर्धा वाटी घातलं आहे आणि अर्धी वाटी एवढं मी इथे मिल्कमेड घातलं आहे. साखर न घालता मी इथे मिल्कमेड वापरते आहे. याला आपण मिश्रण मिक्स करून घेऊया. हे रोज सिरप थोडं कमी वाटलं म्हणून इथे मी अर्धी वाटी अजून रोज सिरप घातला आहे आणि अजून दोन ते तीन चमचे मी इथे मिल्कमेड घातला आहे थोडं चवीसाठी. हे बघा इथे किती सुंदर रंग आला आहे. सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बाइंडिंग पण व्यवस्थित झालेली आहे याची. इथे मी आतलं सारण तयार केलं आहे. त्यासाठी मी इथे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट घेतले आहे, काजू, बदाम, पिस्ता आणि याच्यामध्ये मी रोज पेटल्स टाकले आहे, गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या घातल्या आहे ज्या खाण्याच्या आहे आणि एक चमचा मी इथे एवढं गुलकंद घातलं आहे. खूप छान चव येते. एका मोल्डला आपण इथे थोडं तूप लावून घेतलं आहे आणि ज्या आपल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या मी इथे लावून घेते आहे, जेणेकरून हे बाहेरसुद्धा छान दिसेल असं. थोडं थोडं करून इथे मिश्रण आपल्याला साच्यामध्ये भरायचं आहे. व्यवस्थित दाबून भरायचं आहे आपल्याला मिश्रण याच्यामध्ये, नाहीतर आपला जो मोदक आहे व्यवस्थित आकार येणार नाही त्याचा आणि निघणार पण नाही लवकर ते. याच्यामधल्या साच्यामध्ये मी जे सारण बनवलं आहे ते भरणार आहे इथे. थोडं थोडंच भरायचं आहे आपल्याला. असा छान आतून क्रंच पण येतो आणि गुलकंदामुळे खूप छान चव येते अशी. हे बंद करून घेऊया आपण आता साचा. व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आपल्याला. खालच्या बाजूने थोडं आपण मिश्रण भरूया हे डेसिकेटेड coconut चं जे आपण तयार केलं आहे, जेणेकरून असं व्यवस्थित आपला हा मोदक व्यवस्थित खाली बसेल.
सपाट करून घ्यायचा आहे खालचा भाग. हे बघा अशा पद्धतीने, आणि हलक्या हाताने आपल्याला काढायचा आहे. हे बघा किती सुंदर असा इथे आपला रोज फ्लेवरचा मोदक इथे तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतो आहे रंग याचा. असेच आपण सगळे मोदक तयार करून घेतले आहे आणि एका पानाच्या शेपमधल्या ताटामध्ये मी ते ठेवले आहे. खाली गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या आहे. एक मोदक मी ते तोडून दाखवते की आतलं सारण कसं दिसतं आहे. सारणामुळे याची चव अजूनच वाढते, खूप छान अशी चव लागते याची. हे बघा किती सुंदर दिसत आहे आतूनही. तर तुम्ही बाप्पासाठी अशा पद्धतीने गुलाबाच्या चवीचा रोज फ्लेवरचा मोदक इथे तयार करू शकतात. खूपच छान बनवून तयार होतो. तर तुम्हालाही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकनही नक्की दाबा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.